बघा, या ठिकाणी खाली लिहिलेलं आहे, मी स्वतःच्या पूर्ण शुद्धीत व जबाबदारीने खालीलप्रमाणे स्वघोषणा देत आहे की माझे पती किंवा ऑब्लिक वडील. बघा, या ठिकाणी ज्या महिलेचे पती एक्सपायर झाले त्या पतीचं नाव किंवा ज्यांचे वडील एक्सपायर झाले त्यांच्या वडिलांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, आजचा हा व्हिडिओ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. विशेषतः ज्या महिलांकडे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र उपलब्ध नाही किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत पण न्यायालयाचा आदेश नाही किंवा ज्यांची e-KYC कागदपत्राअभावी अडकलेली आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. आज मी तुम्हाला स्पष्ट आणि कायदेशीरदृष्ट्या सुरक्षित माहिती देणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी स्वघोषणापत्र कसं तयार करायचं ते देखील या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे की या प्रत्यक्षामध्ये तुम्हाला स्वघोषणापत्र कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही स्वघोषणापत्र बनवून त्यामध्ये आपली माहिती लिहू शकता आणि e-KYC करू शकता. तर स्वघोषणापत्र ज्या महिलांचे वडील नाहीत किंवा पती नाही किंवा घटस्फोटित आहेत अशा महिलांसाठी स्वघोषणापत्र खूप महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची e-KYC करण्यासाठी हे पत्र आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. बघा, आता ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत, मृत्यूचं प्रमाणपत्र नाही किंवा घटस्फोटाचा आदेश नाही त्या महिलांनी e-KYC कशी करायची, अशा महिलांची e-KYC अडकलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला समजणार आहे की ज्या महिला घटस्फोटित आहेत किंवा विधवा आहेत किंवा त्यांचे पती मयत आहेत, वडील नाहीत अशा महिलांनी e-KYC कशी करायची. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येतं आणि व्हिडिओ बघायला मिळत असतो. त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया घटस्फोटित महिलांची e-KYC कशी करायची आणि ज्यांचे पती नाही त्यांची देखील e-KYC कशी करायची. तर बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांचे अर्ज फक्त एका कारणामुळे रिजेक्ट होत आहेत. कोणाकडे मृत्यूचं प्रमाणपत्र नाही तर कोणाकडे घटस्फोटाचा आदेश नाही, तर काही महिला पतीपासून वेगळ्या राहतात पण त्यांचा काही अधिकृत पुरावा देखील त्यांच्याकडे नाही. या महिलांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. बघा, शासनाने प्रत्येक महिलेची म्हणजे ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेत आहे त्या प्रत्येक महिलेची e-KYC करण्यासाठी बंधनकारक केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक महिलेला e-KYC केलीच पाहिजे असं शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे. ज्या महिला e-KYC करणार नाहीत त्या महिला इथून पुढे म्हणजे 31 डिसेंबर नंतर त्यांना ते लाभ घेऊ शकणार नाही, त्यांना या योजनेचे पैसे त्यांचे येणार नाहीत, म्हणजे योजनेचे पैसे बंद होतील. तर तुम्ही e-KYC केली नाही तर e-KYC केली तर तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे सुरूच राहणार आहेत, पण जर e-KYC केले नाही तर तुम्हाला ते पैसे बंद पडणार आहेत. 31 डिसेंबर ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. आता प्रश्न असा आहे की ज्या महिलांचे पती एक्सपायर झाले आहेत किंवा ज्या महिलांचे वडील नाहीत किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत अशा महिलांनी e-KYC कशी करायची? आणि सोशल मीडियावर बघा चुकीची माहिती देखील पसरवली जात आहे, म्हणून या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टपणे पाहणार आहोत की काय करायचं, काय सांगू नये, कोणती माहिती चालते, कोणती कागद नंतर आपल्याला द्यावी लागतात. सर्वात आधी समजून घ्या की स्वघोषणापत्र म्हणजे नेमकं काय आहे. स्वघोषणापत्र म्हणजे स्वतः महिलेने लिहून दिलेली माहिती ज्यामध्ये सांगते की ती महिला सांगते माझे पती निधन पावलेले आहेत, बरं का. ही माहिती स्वघोषणा पत्रामध्ये येत असते. माझे पती निधन पावले आहेत किंवा मी घटस्फोटित असून स्वतंत्र राहत आहे आणि सध्या माझ्याकडे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा आदेश उपलब्ध नाही. तसे मिळाल्यावर काय यानंतर ते कागदपत्र मिळाल्यावर मी सादर करेन अशी जबाबदारी मी स्वतः स्वीकारते. अशा प्रकारे आपल्याला त्या स्वघोषणा पत्रामध्ये लिहायचं आहे. पण ते पूर्ण स्वघोषणापत्र कसं तयार करायचं हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. बघा आता इथे एक गोष्ट खूप स्पष्टपणे समजून घ्या, स्वघोषणापत्र हा अंतिम कायदेशीर पुरावा नाही बरं का. पण लाडकी बहीण या योजनेसारख्या कल्याणकारी योजनामध्ये हे तात्पुरता सहाय्यक पुरावा म्हणून स्वीकारला जातो. म्हणजे स्वघोषणापत्र दिल्यानंतर तुम्ही e-KYC तुमची थांबत नाही, तुमचा अर्ज लगेच रिजेक्ट होत नाही, तो पुढे तपासणीसाठी जातो. पण अंतिम हा निर्णय संबंधित अधिकारी तपासणी समिती घेते. आता e-KYC साठी नेमकं काय आवश्यक आहे ते आपण पाहूया. जर तुमच्याकडे स्वघोषणापत्र असेल तर सध्या तुम्ही e-KYC करू शकता आणि यानंतर तुम्ही पत्र, आपलं मृत्यूचं प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा आदेश नंतर तुम्हाला हा द्यावाच लागणार आहे, हे देखील आपण पुढे या ठिकाणी पाहणार आहोत. तर e-KYC करताना आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर आणि बँक खाते ही तीन गोष्टी अनिवार्य आहेत. बघा, पतीचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा आदेश e-KYC साठी तात्काळ बंधनकारक नाही हे सरकारनं सांगितलेलं आहे. जर तुम्ही स्वघोषणापत्र दिलं असेल तर इथे पण मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देणार आहे. जर तुमच्याकडे मृत्यूचं प्रमाणपत्र नसेल किंवा घटस्फोटाचा आदेश नसेल तर आपल्याला सरकारनं सांगितलं आहे की तुम्ही स्वघोषणा प्रमाणपत्र द्या आणि त्यावर आपली e-KYC करून घ्या. बघा, या ठिकाणी कधीही खोटी माहिती देऊ नका. पती जिवंत असताना मृत दाखवू नका, घटस्फोट नसताना घटस्फोटित दाखवू नका, एकाच योजनेसाठी दोन अर्ज करू नका, कारण तपासणीमध्ये हे समोर आलं तर लाभ बंद होऊ शकतो आणि मिळालेली रक्कम परत वसुली केली जाऊ शकते. पण स्वघोषणापत्र दिल्यानंतर तालुका किंवा जिल्हा स्तरावर तपासणी होते. अधिकारी आधार कार्ड, पत्ता, बँक खाते आणि स्वघोषणेमधील माहिती यांची पडताळणी करतात.
जर माहिती खरी, सुसंगत आणि विश्वासार्ह वाटली तर लाभ सुरू राहतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, नंतर मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा आदेश द्यावा लागतो का? उत्तर आहे बघा याचं हो, काही कारणामध्ये द्यावं लागू शकतो. विशेषतः जर तपासणीमध्ये शंका वाटली, तक्रार वाटली किंवा रँडम ऑडिट झालं तर अधिकृत कागदपत्र दाखवायला सांगितले जाऊ शकतात. तर अशा वेळी कागदपत्र दिली नाहीत तर पुढे हप्ते थांबू शकतात किंवा लाभ रद्द होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, स्वघोषणापत्र हा कायमचा उपाय नाही, पण तो फक्त तात्पुरता मार्ग आहे. आता मी तुम्हाला एक प्रत्यक्षामध्ये तुम्हाला समजा एक उदाहरण सांगतो. समजा एका महिलेचे पती काही वर्षापूर्वी निधन पावले आहेत. बघा, एका महिलेचे पती काही वर्षापूर्वी निधन पावले आहेत, एक 3-4 वर्ष झाले समजा निधन होऊन, पण तिनं अजूनही मृत्यूचं प्रमाणपत्र अजूनही काढलेलं नाही. तर ती महिला स्वघोषणापत्र देऊ शकते. त्यासोबत आधार कार्ड, बँक खाते बरोबर हे सर्व कागदपत्रे दिल्यानंतर ते आपला अर्ज पुढे जातो. बघा, स्वघोषणापत्र त्यासोबत दिल्यानंतर. यानंतर बघा, अधिकाऱ्यांनी मृत्यूचं प्रमाणपत्र मागितलं आणि ते सादर केलं नाही तर पुढे हप्ते आपले थांबवू शकतात. पण आधी स्वघोषणापत्र पण नंतर कागदपत्र हा सुरक्षित मार्ग आहे. घटस्फोटित महिलांसाठी सुद्धा हेच लागू होतं. जर न्यायालयाचा आदेश, बघा खूप महत्त्वाचा ही मुद्दा आहे, जर आपल्याकडे न्यायालयाचा आदेश जे काही घटस्फोट असतो झालेला असतो त्यावेळेस न्यायालयाचा आदेश काढलेला असतो. बघा, तो न्यायालयाचा आदेश नसेल पण तुम्ही अनेक वर्षापासून पतीपासून वेगळे राहत असाल, स्वतःचा उदरनिर्वाह करत असाल तर स्वघोषणापत्रावर e-KYC करता येते. पण भविष्यात घटस्फोटाचा आदेश किंवा किमान केस सुरू असल्याचा पुरावा मागितला जाऊ शकतो, असं हे बघा घटस्फोटित महिलांसाठी आहे. पण हे 5 मुद्दे जर या ठिकाणी तुम्हाला पुढे दिलेले आहेत. बघा, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खोटी माहिती द्यायची नाही. 2 नंबरचा आहे बघा, स्वघोषणापत्र हा तात्पुरता उपाय आहे. 3 नंबर बँक खाते, नंतर आपला पत्ता नेहमी या ठिकाणी आपलं आधार कार्ड, बँक खातं हे सोबत आपल्याला ठेवायचं आहे, त्या पत्रासाठी लागतं. गरज पडल्यास तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा आदेश लागू शकतो. आणि 5 नंबर आहे बघा, शक्य तितक्या लवकर अधिकृत कागदपत्र तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. बघा, सध्या तुम्हाला e-KYC करण्यासाठी तुम्हाला स्वघोषणापत्रावर e-KYC करू शकतो, पण यानंतर तुम्हाला कोणत्याही वेळेला अधिकारी तुमचं मृत्यूचं प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचा आदेश मागू शकतात आणि ते तुम्हाला द्यायचाच आहे. तर आता आपण पाहूया स्वघोषणापत्र कसं तयार करायचं. बघा, या ठिकाणी हे मी या ठिकाणी फोटोमध्ये या ठिकाणी बघा स्वघोषणा पत्र कसं तयार केलेलं आहे हे आपण या ठिकाणी बघू शकता. तर सर्वात अगोदर बघा या ठिकाणी आपण ज्या महिलेचा पती एक्सपायर झालेला आहे, ज्यांना वडील नाहीत, अशा यांचं आपण या ठिकाणी सर्वप्रथम आपण स्वघोषणा पत्र पाहूया. तर ते कसं तयार केलेलं आहे हे आपण या ठिकाणी बघू शकता. बघा, आपणही अशाच प्रकारे स्वघोषणा प्रमाणपत्र आपल्याला बनवायचं आहे. आपण हाताने देखील लिहू शकता. हाताने लिहिण्यापेक्षा कॉम्प्युटरवरती जर आपण टाईप केलं याला आणि पुढे जर भरलं तर एक फॉर्म भरल्यासारखं या ठिकाणी आपल्याला वाटतं आणि हे एक चांगल्या प्रकारे दिसतं पण दिसायला. अशा प्रकारे जर आपण स्वघोषणा पत्र दिलं तर अधिक चांगलं राहणार आहे. तर हे बघा, हे कसं ते या ठिकाणी तयार करायचं आहे. बघा, वरी या ठिकाणी स्वघोषणा पत्राचं नाव टाकायचं आहे आणि खाली लिहायचं आहे मी खाली सही करणारी. बघा, ज्या महिलांचे पती एक्सपायर झालेले आहेत किंवा वडील नाहीत अशा महिलांसाठी हे पत्र आहे बरं काय, नाहीतर यामध्ये गोंधळ होऊ शकतो. घटस्फोटित महिलांसाठीचं हे नाही, घटस्फोटित महिलांचं आपण याच्यानंतर पाहणार आहोत. पण हे ज्या महिलांचे पती एक्सपायर झाले आहेत, ज्यांना वडील नाहीत त्यांच्यासाठी हे पत्र आहे. तर या ठिकाणी बघा, मी खाली सही करणारे या ठिकाणी नाव आहे. नावाच्या पुढं ज्या महिलांची e-KYC राहिलेली आहे, म्हणजे कुणाची, ज्यांचे पती एक्सपायर झालेले आहेत किंवा वडील नाहीत अशा महिलांचं या ठिकाणी पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. यानंतर त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकत असताना आधार क्रमांक चुकला नाही पाहिजे, व्यवस्थित आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. यानंतर त्यांचं जे काय वय असेल ते वय या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर राहणार आहे, ज्या ठिकाणी त्या राहतात त्यांच्या रहिवासी आहे त्या ठिकाणी गावाचं नाव टाकायचं आहे. यानंतर आपल्याला टाकायचं आहे शहर. बघा, ग्राम आणि ऑब्लिक शहर केले, ज्या शहरात राहत असतील तर शहराचं नाव टाकायचं असेल टाकायचं आहे, नेमकं ग्रामीण असेल गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. यानंतर आहे तालुका, तालुक्याचं नाव टाकायचं आहे. नंतर जिल्ह्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. बघा, या ठिकाणी खाली लिहिलेलं आहे मी स्वतःच्या पूर्ण शुद्धीत व जबाबदारीने खालीलप्रमाणे स्वघोषणा देत आहे की माझे पती किंवा ऑब्लिक वडील. बघा, या ठिकाणी ज्या महिलेचे पती एक्सपायर झाले त्या पतीचं नाव किंवा ज्यांचे वडील एक्सपायर झाले त्यांच्या वडिलांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. नाव टाकत असताना पूर्ण नाव टाकायचं आहे. यांचे निधन झाले आहे, त्यांच्या मृत्यूचे अधिकृत प्रमाणपत्र सध्या माझ्याकडे उपलब्ध नाही. मृत्यू प्रमाणपत्र उपलब्ध होताच मी ते संबंधित कार्यालयामध्ये सादर करणार आहे. तसेच मी सध्या स्वतंत्र कुटुंब म्हणून वास्तव्यास आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी मी हे स्वघोषणा देत आहे. वरील दिलेली सर्व माहिती पूर्णपणे खरी व बरोबर आहे. भविष्यात दिलेली माहिती चुकीची आढळल्यास शासनाच्या नियमानुसार होणाऱ्या कारवाईस मी जबाबदार राहणार आहे. ही घोषणा मी कोणत्याही दबावाशिवाय व स्वइच्छेने देत आहे.
बघा, ही घोषणा मी कोणत्याही दबावाशिवाय किंवा स्वइच्छेने देत आहे. आणि या ठिकाणी खाली टाकायचं आहे बघा ठिकाण, ठिकाण जे काय तुमचं गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. यानंतर दिनांक टाकायचं आहे, जे दिवशी तुम्ही हे देणार आहात त्याचा दिनांक टाकायचा आहे. आणि तुमची स्वाक्षरी म्हणजे जशी तुमची सही आहे बँकेमध्ये तुम्ही सही करता, सही ही एकच असली पाहिजे, मराठी किंवा इंग्रजी असली कोणतीही असली तर चालते. पण काही ठिकाणी काही जण मराठीमध्ये सही करतात तर काही ठिकाणी इंग्रजीमध्ये सही करतात, अशी सही चालत नाही. आपली सही ही एकच पाहिजे, कोणतीही मराठी किंवा इंग्रजी. या ठिकाणी आपल्याला स्वाक्षरी करून घ्यायची आहे. आणि सर्वात खाली आहे बघा अंगणवाडी सेविका ऑब्लिक ग्रामसेवक किंवा नगरसेवक. बघा, खेडेगावामध्ये असाल तर अंगणवाडी सेविका आणि ग्रामसेवक हे दोन्ही चालतं. आणि नगरसेवक म्हणजे जे शहरामधील महिला आहेत त्यांच्यासाठी हे नगरसेवक आहे. बघा, या ठिकाणी खाली जर तुम्ही खेड्यामध्ये राहत असाल तर अंगणवाडी सेविकेचं खाली नाव टाकून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी खाली अंगणवाडी सेविकेची स्वाक्षरी घ्यायची आहे. आणि हे प्रमाणपत्र भरल्यानंतर आणि यानंतर बघा नगरसेवकाचं पण आहे. जर शहरामधली महिला असतील तर त्यांचं जे नगरसेवक आपल्या प्रभागातील जे नगरसेवक असतात त्यांचं नाव टाकायचं आहे, त्यांची सही घ्यायची आहे. आणि हे प्रमाणपत्र आपण काय करायचं आहे, ज्या खेडेगावामधल्या महिला आहेत त्यांनी आपल्या अंगणवाडी सेविकांकडे हे देऊन टाकायचं आहे आणि या अंगणवाडी सेविका नंतर पुढील अधिकाऱ्यांकडे हे पाठवतात प्रमाणपत्र. बघा, अशा पद्धतीनं हे ज्या महिलांचे पती एक्सपायर झाले आहेत किंवा वडील नाहीत यांच्यासाठी हे प्रमाणपत्र आहे. आता आपण पाहूया बघा दुसरं प्रमाणपत्र, ज्या महिला घटस्फोटित आहेत त्या महिला आपल्या नवऱ्यापासून घटस्फोट घेतलेला आहे, ते वेगळ्या राहतात, त्यांच्यासाठी आता हे प्रमाणपत्र आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. बघा, त्यांचाही सारखाच आहे, फक्त थोडासा बदल आहे याच्यामध्ये, एवढं काही जास्त बदल नाही, सगळं सेमच आहे पण थोडा बदल आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मी खाली सही करणारी त्यांचं घटस्फोटित महिला आहेत त्यांचं या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे. यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे त्यांचा, त्यांचं वय टाकायचं आहे, राहणार ग्राम, शहर, तालुका, जिल्हा. मी स्वतःच्या पूर्ण शुद्धीमध्ये व कोणत्याही दबावाशिवाय खालीलप्रमाणे घोषणा देत आहे की माझा विवाह, बघा ज्या महिला घटस्फोटित आहेत नवऱ्यापासून वेगळ्या राहतात त्यांचं नाव या ठिकाणी पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. माझा विवाह श्री जे काय त्यांचं नाव असेल त्यांच्या पतीचं नाव टाकून घ्यायचं आहे, यांच्याशी झाला होता. सध्या मी माझ्या पतीपासून वेगळी किंवा घटस्फोटित असून स्वतंत्रपणे वास्तव्यास आहे. माझ्याकडे सध्या घटस्फोटाचा न्यायालयीन आदेश उपलब्ध नाही. घटस्फोटाची प्रक्रिया सुरू आहे. मी सध्या स्वतंत्र कुटुंब म्हणून राहत असून माझा उदरनिर्वाह स्वतः करते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी मी ही स्वघोषणा देत आहे. वरील दिलेली माहिती सर्व माहिती माझ्या माहितीनुसार पूर्णपणे खरी व बरोबर आहे. भविष्यात दिलेली माहिती चुकीची आढळल्यास शासनाच्या नियमानुसार होणाऱ्या सर्व कारवाईस मी स्वतः जबाबदार राहणार आहे. मी स्वघोषणा स्वच्छतेने देत आहे. अशा प्रकारे सेमच आहे.
बघा, आपण पाठीमागं बघितलं आहे, त्या ठिकाणी ठिकाण, दिनांक, स्वाक्षरी किंवा अंगठा या ठिकाणी करून घ्यायचा आहे. खाली बघा अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक किंवा नगरसेवकाचं या ठिकाणी नाव टाकून देखील त्यांची सही घ्यायची आहे. आणि जसं पहिलं आहे तसं सेम आहे, पण थोडंसं यामध्ये बदल दिलेला आहे बघा. तर हे बघा, हे अशा प्रकारचे दोन स्वघोषणा प्रमाणपत्र आहेत. आपण ज्या महिलांचे वडील किंवा पती एक्सपायर झालेले आहेत त्यांनी हे स्वघोषणा प्रमाणपत्र भरायचं आहे आणि आपल्या अंगणवाडी सेविकांकडे द्यायचं आहे. ज्या महिला घटस्फोटित आहेत त्यांनी देखील हे प्रमाणपत्र भरून द्यायचं आहे. तर बघा महिला अंगणवाडी सेविकांनो, हे स्वघोषणा प्रमाणपत्र बघा शासनाने दिलेली तात्पुरती सवलत आहे, हे देखील तुम्ही विसरू नका. बघा, तात्पुरतं हे शासनाने दिलेलं आहे. जर आता समजा हे जर शासनाने तात्पुरती सवलत जर दिली नसती तर तुम्हाला जे मृत्यूचं प्रमाणपत्र आहे किंवा घटस्फोटाचा आदेश आहे हे काढण्यासाठी तुम्हाला अनेक दिवस नाही अनेक महिने लागू शकतात. जर 5-6 महिने जर लागले समजा मृत्यूचं प्रमाणपत्र काढायला तर तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा e-KYC करू शकणार नाही आणि त्याचा लाभ देखील तुम्ही घेऊ शकणार नाही. त्यामुळे शासनाने स्वघोषणा प्रमाणपत्र देण्याची या ठिकाणी तात्पुरती सवलत दिलेली आहे. बघा, हा देखील अंतिम निर्णय नाही. यानंतर तुम्हाला जे तुमचे घटस्फोटाचा आदेश असेल, मृत्यूचं प्रमाणपत्र असेल, हे तुम्हाला नंतर तुम्हाला द्यावंच लागणार आहे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या महिला घटस्फोटित आहेत, विधवा आहेत किंवा ज्यांचे वडील एक्सपायर झाले आहेत, पती एक्सपायर झालेला आहे, त्या सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बऱ्याच महिला गोंधळून गेलेल्या आहेत की अशा महिलांची e-KYC कशी करायची, कोणते कागदपत्र द्यायचे. आता तारीख तर बघा जवळ आलेली आहे, 31 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. पुढं शासन तारीख वाढवून देईल किंवा नाही हे काही सांगता येत नाही. जर नाही दिली तर खूप अवघड होईल. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक महिलेची e-KYC पूर्ण झाली पाहिजे. कुणीही या योजनेपासून वंचित राहता कामा नये. प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळालाच पाहिजे. ज्या महिला बघा घटस्फोटित आहेत किंवा विधवा आहेत अशा महिलांची परिस्थिती तर खूप नाजूक असते. अशा महिला म्हणजे त्यांच्या या योजनेपासून त्यांना पैसे मिळालेच पाहिजे असे यामुळे आपण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांची e-KYC थांबणार नाही. तर आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.